आज सकाळी बोलत असताना संजय राजाराम राऊतनी व्हीपॅट मोजलं पाहिजे ईव्हीएम वर परत एकदा आक्षेप घेतलेला आहे त्यांच्या इंडिया बैठकीच्या अनुसार हिंदी बैठकीच्या अनुसार आता मला आश्चर्य वाटत की त्याला प्रश्न मला विचारायचा आहे की एकोणीस आणि चौदाला जेव्हा तुझ्या मालकाच्या पक्षाचे अठरा अठरा खासदार मोदी साहेबांच्या आशीर्वादामुळे निवडून येत होते तेव्हा तुला ह्या व्ही बद्दल आक्षेप घ्यायसारखा वाटलं नाही का तेव्हा तुम्ही वर आक्षेप घ्यायसारखं वाटलं नाही का जेव्हा मोदींच्या साहेबांच्या आशीर्वादाने अठरा निवडून येते तेव्हा ईव्हीएम चांगलं होतं आणि आता जेव्हा एक खासदार निवडून येण्याचे जेव्हा वांदे होणार आहेत तेव्हा लगेच ईव्हीएमच्या नावाने शेमड्यासारखं रडत बसायचं या गोष्टीला काही अर्थ नाही तुमची हिंमत असेल तर तुम्ही मैदानात या तुझ्या ज्या मालकाने साध्या सरपंचाची निवडणूक लढवली नाहीये सरपंच होण्याची ज्याची लायकी नाही आहे तो मोठा पंतप्रधानांच्या बद्दल पंतप्रधानांच्या पदाबद्दल अगर स्वप्न बघत असेल ना तर हा दोन हजार तेवीसचा शेवटचा विनोद आहे एवढं मी ह्या निमित्ताने सांगितलं रेल्वे मध्ये काय च्या नोकरीची भरती नाही आली का घंटा वाजवण्यासाठी म्हणून त्याचे ते ट्वीट असतील आता रेल्वे मंत्र्यांनी काय करावं अशा या भायकाळ्यातला पेंगवीन ऐकायला लागलं तर मग देशाची फार चिंता करायला लागेल ला असा असा काय इशारा मी ऐकलेला नाहीये म्हणून मला वाटतं की वातावरण अतिशय सकारात्मक आहे आणि जरांगे आणि सरकारचे प्रतिनिधींमध्ये योग्य दिशेने चर्चा होईल आणि एकंदरीत ही सगळी जी परिस्थिती आहे जी कोंडी आहे ती आता सुटण्याचा मार्ग काल मुख्यमंत्र्यांच्या भाषणाच्या अंतर सुखर झालेला आहे असा मताचा मी आहे तुम्हाला काही दुसरे विषय असतील तर तुम्ही विचारा त्याच्यावर काय काय तेच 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 हा बरोबरच आहे बरोबरच आहे कारण का हलालच्या नावाने देशातल्या हिंदू समाजाच्या विरुद्ध षडयंत्र रचण्याचं काम या हलाल जिहादच्या निमित्ताने होतं या हलालचे सर्टिफिकेट देण्याच्या निमित्ताने जे पैसे जमा होतात ते अतिरेकी कारवाईसाठी वापरले जातात लव जिहादसाठी वापरले जातात याच्या असंख्य पुरावे आहेत आणि माहिती आहे म्हणून जसं उत्तर प्रदेशच्या सरकारने ह्या संस्थांना ज्या ज्या हलालचे सर्टिफिकेट देतात त्यांच्यावरच बंदी घातल्या त्याच्यातल्या दोन संस्था या महाराष्ट्रातल्या आहेत म्हणून या बाबतीमध्ये मी स्वतः मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना पत्र लिहून त्याही संस्थांवर महाराष्ट्रातल्या दोन्ही संस्थांवर बंदी लावावी टाळा ठोकावा अशी मी स्वतः मागणी करणार आहे असं म्हटलं की दोन्ही नेते

शिवरायांच्या कुठल्याही विषयामध्ये आम्ही तडदोड करायला तयार नाही ती माहिती आमच्याकडे दिली तो योग्य पद्धतीने आम्ही माहिती देऊ आणि तो प्रश्न सोडू अशा अधिकाऱ्यांवर कडेलोट कसं करायचं ह्याच्यामध्ये आमची पीएचडी आहे तर तुम्ही त्या अधिकाऱ्यांची नावं द्या सिंधुदुर्ग किल्ल्याच्या खालती पाणी फार खोल आहे अरे पण ही विधानसभा नर्सरी तुम्ही नर्सरीतल्या मुलांबद्दल प्रश्न विचारतात विधानसभेमध्ये बोले देखे हलाल जिहाद ये लव जिहाद और लैंड जिहाद जैसी एक बहुत बडी चिंता है हलाल सर्टिफिकेट के नाम पे जो पैसा जमा होता है वो पैसा टेररिज्म में इस्तेमाल किया जाता है हिंदू धर्म के खिलाफ इस्तेमाल किया जाता है लव जिहाद में इस्तेमाल इसके बहुत बड़े सारे एविडेंसेज है तो हमारा बोलना इतना ही है जिस तरीके से उत्तर प्रदेश सरकार ने हलाल के सर्टिफिकेशन पे बैन लाया है वैसे ही महाराष्ट्र में भी लाना चाहिए इस बारे में मैं खुद इसके बारे में फॉलोअप करूंगा दो इंस्टीट्यूशन दो कंपनी जो ये हलाल सर्टिफिकेट देते हैं वो महाराष्ट्र की भी है दोनों कंपनी के ऊपर बॅन लगाना चाहिए ऐसा खुद मी सीएम और डीसीएम को लिखने वाला हूँ लोकसभेची आचारसंहिता कशी कधी लागणार ही तुमच्याकडे माहिती असेल तर मला तारीख सांगा तुम्ही निवडणूक आयोगाचे सदस्य आहात का नाही आहे ना मग कसे प्रश्न विचारू नका जनगणना नको अशी चर्चा झाली तिथे काय काय या संदर्भात संघाची भूमिका ही आमची भूमिका आहे देशामध्ये जाती व्यवस्था म्हणजे त्याच्यामध्ये त्याच्याबद्दलची मांडलेली संघाची भूमिका ही आमच्या प्रत्येकाची भूमिका आहे त्याच्यामध्ये चर्चा नाही सर आज अधिवेशन अधिवेशन आरोप करताय सरकार जे आहे ते बहुमताच्या आधार एवढं तो आहेत आतमध्ये आता पण विरोधी पक्ष नेता बोल बोलतायत सगळ्या बाबतीमध्ये बोलणं झाल्या बोलल्यानंतर आता विरोधी पक्षानंतर बो, बोलू बोलू नये तुम्ही प्रोसिडिंग्स बघितले तर तुम्हाला प्रत्येकाला किती किती वेळ बोलायला दिलेला आहे आमच्या अध्यक्षांनी आमच्या तालिका अध्यक्षांनी हे तुम्हाला कळेल म्हणून उगाच तुमच्या समोर बाहेर पत्रकारांच्या समोर येऊन बोंबलण्यापेक्षा जिथे बोंबलायला पाहिजे सरकारला धारेवर विचारलं तसं ते धरताना आम्हाला दिसलं नाही सगळं थंडगार दिसलेलं आहे समोर पटोले लोकशाहीत धोका आहे तर नाना पटोले आतमध्ये बोलायला कसं मिळालं लोकशाहीत धोक्यात आहे तर काल इंडिया अलायन्सची बैठक कशी झाली आणि मला काल जे ऐकायला मिळालं की इंडिया अलायन्सच्या बैठकीमध्ये ममता बॅनर्जीजीने आणि अरविंद केजरीवालजीने खरगेंचं नाव पंतप्रधानांसाठी जाहीर केलं मला आहे की उद्धव ठाकरेला ते मान्य आहे की नाही त्यांनी जाहीर करावं कारण का माझ्या माहितीनुसार ते काल नाराज होऊन दिल्लीवरून निघून गेले सरपंचाच्या लायकीचा माणूस आता पंतप्रधानांचे स्वप्न बघतोय म्हणून ही माहिती खरी आहे का सांगावी त्यांच्या त्या संजय राजाराम राऊतने की त्यांच्या अन्न पोपटाने त्यांची अपेक्षा होती की माझ्या मला टिळा लावला पाहिजे होतं पण टिळा लावला खरं गेला म्हणून हा नाक रगडत रगडत निघून गेला दिल्लीवरून म्हणून खरगेच्या नावाचं समर्थन उद्धव ठाकरे आणि त्यांचा पक्ष करतो का हे अधिकृत पद्धतीने त्यांना विचार आणि उत्तर असेल तर मला आतमध्ये चिठ्ठी पाठवा अरे लोकशाही नसती ना तर ह्याचा थोबाडा बंद करून आतमध्ये ह्याला जेलमध्ये टाकला असता उगाच सकाळ आमची खराब झाली नसती आणि माझी तर जास्त खराब झाली नसती असं आहे ना म्हणून लोकशाही आहे म्हणून याचा थोबाड उघडायला आणि याला ऐकण्याचं दुर्दैवी देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्ही च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका